सर हा सर
हल्ल कस काय चाललंय?
सर एकंदरीत खूप छान
पाणी थंड आहे, गरम आहे, मापात आहे, कसं आहे? हा हा
पाणी मापात आहे सर. आनंद वाटतोय आम्ही इकडे अंधारात येऊन पोहतोय म्हणून.
चार जण आलोय बघायला, जवळून म्हणलं बघावं हे सगळं एकदा. ते भाऊला जरा इच्छा झाली. लोकांच्या पार्ट्या इथं एन्जॉय होते काय नाही, खाली पडलेलं तसंच आहे. हे श्रीशैलमच्या जवळ धरण आहे.
घरातचं काय बघत नाव का?
हे आमची गँग उतरली इथं.
जा फोन करणार.
पुढच्या बाजूला पाणी पण पडतंय.
पाणी तिथं पडल्यावर लाईट तयार होती.
हा कुठं हे लाईट? आमचा विशालचा एक प्रश्न आहे, लाईट तयार होती तिथं वरती. उंच दोन्ही डोंगरांच्या मधोमध ही धरण आहे मोठं, आता दाखवले श्रीशैलमचं. तर ही सागर भाऊचं काय चाललंय बघा तुम्ही. मी सागरला पूर्ण नाही दाखवू शकत. ही आपलं आंघोळीसाठी एक मग तयार करायची फॅक्टरी चालू आहे.
अहो, आता इथं काय जुगाड होणार आहे आपल्या इथं?
आ ते दाखवलं ना मग मी.
इथं काय जुगाड होणार आहे? हा ना मग.
ते हल्ल हल्ल खूप पुढे आणतात. बोटिंग पण आहे इथं. आणि ही गोटे बघू शकता तुम्ही कसे झालेले ते सगळे निवडते. हे कधी तीन डोबड आहेत. उठू नका, फक्त असेच बसून राहा, खाली बसा फक्त.
सर हा सर
हल्ल कस काय चाललंय?
सर एकंदरीत खूप छान
पाणी थंड आहे, गरम आहे, मापात आहे, कसं आहे? हा हा
पाणी मापात आहे सर. आनंद वाटतोय आम्ही इकडे अंधारात येऊन पोहतोय म्हणून.
अरे काळ पाणी केलं तुम्ही सगळं ती.
एकदम असं उज्जड पाणी.
पण सागर इतकाच छान दिसतोय तू, काय सांगायचं तुला?
सर आता काय झालं?
फक्त फक्त आहे ना, आता तुझे पोरं नाहीत सोबत, नाही तर अशी काय मजा असती.
दुसरं लग्न होऊ शकतं.
हा असं वाटतच नाही. आमच्यात सगळ्यात जास्त यंग तुझे.
हा
हा
बघा आमच्या समजात बारीक पोरग हीच आहे. वॉटर चालू आहे. का- कान लावा खाली करंट येतोय. हा
हे सगळ्यांना हीच दाखवायचं होतं. हे बघा सागर, फॅक्टरी फॅक्टरी तर ती गेली फॅक्टरी.
चला बाहेर मग.
पाणी एकदम वाहत पाणी असलं म्हणजे नितळ पाणी एकदम.
लय भारी पाणी सर, काचवानी पाणी हो, काचवानी
हा काचावणी काचावणी शेवाळे सटकत आहे खाली.
नाही सर. इथे जरा निवळ आहे.
ते बघा तेलगू कसे बोलतात तिकडली.
सर तिथे कुठेतरी शॅम्पूची पुडी बघा बरं आहे का आपल्या
मी आहे, मी देतो मी देतो तुला. दिलेली ना तुला मी मगाशी.
इथं कुठेतरी टाकली कोणतरी घेतली काय नाही.
दोन मिनिटं, एक मिनिट.
सर लोक बंद करा की आता.
आम्ही या पाण्यापाशी सगळे आंघोळ केली, फ्रेश झालेलो आहे सगळे. ही सगळी गँग. आणि तुला ही डोंगर आपल्या एवढे कणखर वाटतात का?
काय नाही पडत ते आपल्याला.
हा नाही नाही नाही, म्हणजे लवकरात लवकर असं ढासळणारे वाटतात थोडेसे.
हे- हे आपण म्हातारी माणसं.
सगळ्यांनी वन टाइम खरेदी केलेली. त्यात सागर, गोट्या आणि संदीप बघा, शर्टवरून लगेच लक्षात येईल बऱ्यापैकी.
त्यो नाही, त्यो नाही, हाय आंघोळ.
नाही, इकडे मॅचिंग आहे तिघांची.
हा.
ते तिघ मॅचिंग आहे.
गोटे होते त्यांचे मॅच जरा.
मला काही म्हणलं तर ते हल्ल असं बारकाल्या पोरांवानी का वाटतं कळत नाही. आ.
भारी लोकेशन, लय भारी पण एक नंबर.
सगळ्यात जास्त फ्रेश सागरच वाटतो न झोपता सुद्धा. हा.
आंघोळ तशी झाली ना, थोडा गार पाणी चिल्ड निघते.
गार पाणी त्यांनी सांगितलं ना सागरने, काचावणी पाणी.
कल्याण दिसतो.
हिरवगार शेवाळवाणी पाणी.
हा.
आता फक्त एक गोष्ट कमी, भूक लय लागलेली आहे.
भूक लय लागली. आता ही सगळे ह्यांच्या हातात क्रेडिट, आता ह्यांना द्यावं लागेल.
आमच्याकडे पाणीच नाही बनवाय सध्या त्याला.
घेतेल ना पाणी, जार भेटेल तुम्हाला, सगळं भेटेल.
ट्रिपचा आज पहिला दिवस आहे. आपण आता पहिली आंघोळ झाली म्हणा ट्रिप मधली.
काय येडं भोकाच्या.
आता उद्या तिकडे होते माहित नाही, उद्या रूमवरच होईल.
त्याला जरा म्हणा थिर्रा जरा. आणि कसली शिवी द्यायची दी बरं तू. हा, दी दी.
शिव नाहीत मला. जय श्रीराम, जय जय भोलेनाथ, जय बालाजी.